मिरजेत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा शिवजयंती सोहळा 2025चे आयोजन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती. मंगळवार दिनांक 29 एप्रिल रोजी भगवाधारी हिंदूंनी हजारोंच्या संख्येनं सामील होण्याचं विकास सूर्यवंशी यांचं आवाहन. आम्ही शिवभक्त संघटना महाराष्ट्र राज्य व शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना आयोजित पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शिवजयंती सोहळा 2025चं आयोजन मंगळवार दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता करण्यात आलं आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. नदीवेस माळी गल्ली मिरज येथे शिवजयंतीच्या मिरवणुकीचे उद्घाटन तसेच शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याची माहिती विकास सूर्यवंशी यांनी दिली आहे. यावेळी सर्व भगवाधारी हिंदूंनी हजारोंच्या संख्येनं सामील होण्याचं आवाहन विकास सूर्यवंशी यांनी केलं आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. सालाबाद प्रमाणे याही वर्षी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जयंती आम्ही शिवभक्त संघटनेमार्फत तसेच शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना यांच्यामार्फत जल्लोषात, आनंदात, उत्साहात साजरी करणार आहोत. दरवर्षी आपण या मिरवणुकीमध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित असतो. पश्चिम महाराष्ट्रातली नावाजलेली, नावलौकिक आलेली की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी शिवजयंती अशी आपण मिरज शहरात जल्लोषात साजरी करतोय. या मिरवणुकीमध्ये पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती असते, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची मूर्ती असते, महात्मा श्री बसवेश्वर महाराजांची मूर्ती असते, तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असते, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे असते, राष्ट्रमाता जिजाऊंचे असते आणि यावेळी नंदीवर बसलेले महादेव आणि त्यानंतर जहाजामध्ये हनुमंत, भरत, राम, सीता, लक्ष्मण या सर्वांची मूर्ती असलेले एक जहाज मोठीच्या मोठे आहे. हा आकर्षक देखावा असणार आहे. त्याचप्रमाणे या वर्षी आपण फटाक्याची आतिषबाजी नेत्र दीपक अशी करणार आहोत. बघण्यासारख्या आहे. मिरजेत पहिल्यांदाच अशी आतिषबाजी होणार आहे आणि सालाबादप्रमाणे आपण कोण ना कोण प्रमुख पाहुणे आणत असतो, पण या वर्षी आपल्या सुदैवाने या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब हे या मिरवणुकीच्या उद्घाटनाला इथे येणार आहेत. तर माझी सर्व शिवभक्तांना विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे आपण मिरजेत आणतोय मिरवणुकीचा थाट आणि मिरजेत आणतोय ही भगवी लाट. याचप्रमाणे भगवाधारी सर्व हिंदू समाज, शिवभक्त आपण या मिरवणुकीत हजारोच्या संख्येने सामील होऊयात आणि या मिरजेमध्ये भगवाची लाट असते हे परत एकदा दाखवूया. आणि शिवभक्त कसा असावा तर मिरजेनं दाखवलेला आहे आणि त्याप्रमाणेच आपण या मिरवणुकीत आपण जल्लोष साजरा करूया एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय हिंदू, हिंदू राष्ट्र. ही मिरवणूक संध्याकाळी उद्या 5 वाजता नदीवेस माळी गल्ली मिरज येथून सुरुवात होणार आहे. आणि तसेच शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाचे कार्यालयाचे उद्घाटन सुद्धा सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार डॉक्टर श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी तुम्ही आम्ही सर्वांनी सहभागी होऊया आणि मिरजेत भगवा जल्लोष करूया एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय हिंद, हिंदू राष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.